नाही, मी काल जे वक्तव्य भुजबळ साहेबांनी केलेलं, भुजबळ साहेब ज्येष्ठ नेते आहेत आणि भुजबळ साहेब ज्येष्ठ नेते, ज्येष्ठ मंत्री आहेत, ओबीसीचे ज्येष्ठ अनेक प्रदीर्घ लढाई त्यांनी लढली. आता खरं तर फेक नेरेटिव्ह पसरवणे हे भाजपचा धंदा आहे. भाजपच्या बरोबर आघाडी झाल्यापासून भुजबळ साहेबसुद्धा त्याच फॅक्टरीमध्ये काम करायला सुरुवात केली की काय असं वाटायला लागलेलं आहे. खरं तर त्यावेळेस विरोधी पक्षनेता म्हणून संविधानिक पदावर होतो आणि मी त्या ठिकाणी गेलेलो होतो. मी म्हणालो आरक्षणाची मर्यादा वाढवा, ही त्यावेळची माझी भूमिका होती. आणि आरक्षणाची मर्यादा वाढवून जर त्यांना देत असाल ते माझं कट केलं गेलं. आणि मला बरोबर आहे की शेवट भुजबळ साहेब सरकारमध्ये आहेत, मंत्री आहेत, ते सरकारची भूमिका मांडणार, ते मुख्यमंत्र्यांच्या बाजूनं बोलतील, ते सरकारच्या बाजूनं बोलतील, स्वाभाविक आहे. ज्या फॅक्टरीमध्ये काम करतो त्या मालकाचे गुणगान आपल्याला गावेच लागतात. आणि पण यातून माझी जे भूमिका त्यावेळच्या धरून ते प्रश्नचिन्ह निर्माण केलं आहे. आणि नागपूरमध्ये जो मोर्चा झाल्यानंतर भाजपाच्या पायाखालची वाळू सरकली आणि मला टार्गेट करायसाठी भुजबळांना माझ्या अंगावर सोडलं, हा माझा स्पष्टपणे आरोप आहे. त्यामध्ये कुठेही भुजबळ साहेबांना मी कधीही क्रॉस केलं नाही. भुजबळ साहेबांच्या भूमिकेवरही मी प्रश्नचिन्ह निर्माण केला नाही. खरं तर भुजबळ साहेब मंत्रिमंडळात आहेत. हा GR दोनदा निघाला, पूर्वी पात्र होता, नंतर तो पात्र काढून निघाला. त्या संदर्भात त्यांची भूमिका, तो GR रद्द करण्यासाठी पंकजाताई काल गेले नाही, धनंजय मुंडेजी गेले किंवा इतर नेते गेले असतील, कारण ओबीसीच्या बरोबर ते लढतायत, त्याचा आम्हाला नक्की आनंद आहे. पण तो मूळ प्रश्न होतो सरकारने काढलेला 2 सप्टेंबरचा GR जो आहे तो रद्द करण्यासंदर्भात जो ओबीसीच्या मुळावर आलेला आहे, ओबीसी समाजाचं प्रचंड तो GRमुळे नुकसान होणार आहे. या संदर्भात त्यांची भूमिका मला काही ते मांडत आहेत आणि त्या संदर्भातली आपली लढाई असली पाहिजे, त्यांची असू दे की आमची असू दे. राहिला मराठा समाजाच्या संदर्भात मला इकडे भुजबळ साहेबही टार्गेट करतात, तिकडे जरांगे टार्गेट करतात. म्हणजे मला आनंद आहे की मी भुजबळ साहेबांचे आभार मानतो आणि जरांगे पाटलाचे आभार मानतो की दोघेही मला टार्गेट करून शिव्या देत असतील तर यापेक्षा दुसरा मला आनंद नाही, असं माझं मत आहे. एकूणच हे दोन समाजाविरुद्ध भांडणं लावण्याची सुरुवात कोणी केली? आत्ताच्या महायुती सरकारने केलेली आहे. मग त्यामध्ये धनगरांना आदिवासीचं आरक्षण देतो म्हणण्याचा विषय असेल, आज जो धनगर समाज रस्त्यावर उतरला आहे, किती वर्ष झाले, 14 पासून आज 10 वर्ष 11 वर्ष झाले, धनगर समाजांना आदिवासीचं प्रलोभन दाखवलं कोणी? आत्ताच्याच विद्यमान सरकारने दाखवलेलं आहे. हे काही लपून राहिलेलं नाही.
आणि राहिला, ज्यावेळेस मी मंचावर गेलो होतो त्यावेळेस कुणबी मराठवाड्यातील ओबीसी मराठा समाजाच्या संदर्भात हैदराबाद गॅजेटमध्ये कुणबी मराठा कुणबी असलेले 2800 नोंदी होते. मी विरोधी पक्षनेता होतो, अधिकृतपणे सांगतो. त्यामुळे तो विषय काढून की मी जे म्हणालो ज्यांच्या नोंदी मराठा कुणबी आहेत हैदराबाद गॅजेटमध्ये, तर त्या नोंदीनुसार त्यांना प्रमाणपत्र किंवा ओबीसीमधून द्यायचं असेल तर अजिबात आमचा विरोध नाही, त्यांना दिलं गेलं पाहिजे. ही काल पण भूमिका होती, आज पण भूमिका आहे. आता मलाही कळत नाही की भुजबळ साहेबांना एवढा संताप माझ्या संदर्भातला काय यावा. मी म्हणालो मी तर कधी काही विरोधात बोललोच नाही, त्यांच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह उभा केला नाही. आता एवढंच म्हणालो मी, आता जरांगे जरांगे हे जे पुराण चाललेलं आहे तो जरांगे पुराण हा सुरू ठेवा, पण सरकार पुराण सुद्धा वाचलं पाहिजे ना. कारण GR कोणी काढला? सरकारने काढला 2 सप्टेंबरचा GR. पण ते आम्ही सरकार पुराण वाचतच नाही. आणि जरांगे म्हणजे Maratha versus OBC, Maratha versus OBC, आणि मूळ तुमच्या हक्कापासून वंचित करण्याचं काम, तुमच्यावर अन्याय करण्याचं काम. जसं ज्यावेळेस जरांगे पाटील त्यावेळेस तिथे दिले गेले, त्यावेळेस भुजबळ साहेब सुद्धा मंत्रिमंडळात आहेत ना, त्या ठिकाणी विखे पाटील जर जाऊन ते करू शकतात तर कॅबिनेटमध्ये सुद्धा तो विरोध ते केले म्हणतात, पण आम्ही त्यांचं स्वागतच केलं. तर जरांगेच्या संदर्भात गुन्हा करून मी गेल्याचा एक व्हिडिओ करून हा आत्ता विषय काढण्याची गरज काय होती? तर त्यामध्ये नागपूरमध्ये निघालेला अफाट मोर्चा पाहिल्यानंतर भाजपाला भीती वाटली आणि आपल्या फॅक्टरीतील एक फेक नेरेटिव्हच्या फॅक्टरीतील एक नेत्याला पुढे करून मला टार्गेट करण्याचं काम केलं जात आहे. त्याबद्दल भुजबळ साहेबांचे मी मनापासून आभार मानतो, त्यांना मी धन्यवाद देतो.
विजय, तुम्ही आता म्हटलं की विरोधी पक्ष नेते असताना तुम्ही जरांगेंच्या मंचावर गेले होते आणि त्यावेळी तशी भूमिका मांडली होती की आरक्षणाची मर्यादा वाढवून मग मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र किंवा ओबीसी प्रमाणपत्र देण्यात यावं. तुम्ही आजही या भूमिकेवर ठाम आहात?
हे बघा, मी त्यावेळेस बोललो, आजही बोलतो, त्यावेळेस 2800 नोंदी होत्या. जरांगेंची भूमिका ही त्यावेळेस क्लिअर होती की ज्या नोंदी सापडल्या आहेत त्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यावं ना ओबीसीमधून घ्यावं. म्हटलं येस, नो डाऊट, दिलं पाहिजे. पण त्यांनी त्यानंतर आज जो GR निघाला आणि त्यानंतर त्याची व्याप्ती वाढवत गेली, मराठवाड्यातील सर्व मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र दिलं पाहिजे, ओबीसी दिलं पाहिजे. ही त्यानंतर त्यांची भूमिका बदलली. त्याही वेळेस मी विरोध केला. मला जाताना अनेकांनी त्यावेळेस शिव्या दिल्यात, त्यावेळेसची भूमिका होती माझी. हे मी त्यावेळेस मुख्यमंत्री जी देवेंद्र फडणवीस होम मिनिस्टर असताना मी त्यांच्याकडे तक्रार द्यायला स्वतः गेलो होतो, मला शिव्या देत आहेत, मला धमकी मिळत आहेत म्हणून. त्यावेळेस भुजबळ साहेब नव्हते, मीच होतो आणि मी माझी भूमिका स्पष्टपणे मांडलेली होती. त्यानंतर त्यांनी पुन्हा सांगितलं की नाही, सर्व मराठा समाजांना ओबीसी प्रमाणपत्र दिलं पाहिजे आणि कुणबी प्रमाणपत्र दिलं पाहिजे. त्यावेळेस मी विरोध केला. स्वाभाविक आहे विरोध करणं. तुम्ही 2800 नोंदी भेटल्यानंतर जर तुम्ही देत असाल तर मी स्वागतच केलं आहे. पण त्याला धरून भुजबळ साहेब मला का टार्गेट करतायत, याचं कोडं असं आहे की सरकारमध्ये ते मंत्री आहेत, सरकारचं संरक्षण करून विरोधकांना टार्गेट करणं ही त्यांची भूमिका यातून मला दिसते आहे, हे पुन्हा मी सांगतोय.
काल भुजबळ साहेबांच्या भाषणामध्ये एक मुद्दा त्यांनी अजूनही मांडला की जे लोक मराठा आरक्षणावरून सर्व वाद निर्माण करत आहेत त्यांचं मुख्य टार्गेट हे देवेंद्र फडणवीस आहे, ओबीसी समाज नाहीये असं त्यांचं म्हणणं आहे.
आता मला हे हास्यास्पद वाटतं, ते ओबीसी मधून मागत आहेत तर टार्गेट फडणवीस मुख्यमंत्री कसे असतील, देवेंद्रजी कसे असतील? मुख्यमंत्री टार्गेट देवेंद्र फडणवीस टार्गेट कसे असतील? ज्या वेळेस मग हा GR काढताना त्यावेळेस मग त्यांच्या टार्गेटला हे बळी पडले का? त्यांचा टार्गेट पूर्ण करण्यासाठी त्यांनी प्रेशर टाकला, त्या टार्गेटमधून सुटण्यासाठी मुख्यमंत्री बळी पडले काय? म्हणजे सरकार झुकलं काय, असा त्याचा अर्थ होतो. आणि राहिला विषय की कोण कोणाला आता म्हणजे एकीकडे ज्या सरकारने हे GR काढला आपण त्याविरुद्ध बोलत नाही आणि जरांगे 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 तर आहेच, आमचं वाटोळच केलंय. आम्ही जरांगेच्या संदर्भात आमची भूमिका मांडलीच, पण आम्ही आता बघा त्यावेळेस बावनकुळेजी होते, तिथे पंकजा मुंडेताई आहेत, भुजबळ साहेब आहेत, सावे आहेत, जवळपास 8-9 ओबीसी मंत्री आहेत ना. मग तुम्ही तिकडे हा GRचं काय रिॲक्शन, GRमुळे काय नुकसान होणार आहे? अरे सर्रास दाखले वाटले जात आहेत. कोणीतरी एक नागपूरचा नेता सांगतो की 28 दाखले दिलेत की 18 दाखले दिलेत, लाज वाटत नाही? एका 14 वर्षा 2014 पासून 25 पर्यंत ओबीसी समाजाला फक्त नाही, त्यांची भूमिका काय आहे ते मला माहीत नाही, पण स्वातंत्र्यापासून काँग्रेस पक्ष काम करतोय. काँग्रेस पक्षाची विचारधारा आहे. काँग्रेस पक्ष हा संविधानावर विश्वास ठेवून काम करणारा पक्ष आहे. काँग्रेस पक्ष कधी मतभेद मनभेद हा मानणारा नाही. जातीयभेद, धर्मनिरपेक्षता हा काँग्रेस पक्षाचा पाया आहे. सर्व धर्मांचा समान अधिकार आणि सर्व धर्मांना समान वागणूक देणं, न्याय देणं आणि आदर करणं हे आमच्या पक्षाची मूळ भूमिका राहिलेली आहे. कोणालाही दुखवायचं नाही. जातीयवादी विषारीपणा दरी निर्माण होईल धर्माधर्मामध्ये, जातीमध्ये, अशा प्रकारची कुठलीही भूमिका आमची नाही. त्यामुळे आमच्या पक्षाचा पाया जो आहे तो पायाच तो मुळात आहे. दिवस चांगले येतील, दिवस वाईट येतील, पक्ष दोन निवडणुका हरेल त्यामुळे काही पक्ष काँग्रेस संपणारा नाही आहे. काँग्रेस हा जनमानसामध्ये आहे, गावागावात आहे. धीर आहे, वाईट काळ येतील. भाजपा 200 जर तिकडे 300वर जाऊ शकतं तर काँग्रेसचे दोन निवडणुका हरले म्हणून एवढं वाईट काँग्रेसला विचाराने परावृत्त होणं विचारापासून हे योग्य वाटत नाही. लढाई लंबी आहे, ठीक आहे. स्वातंत्र्यामध्ये इतके वर्ष लढून अनेक हजारो लोकांना शहीद व्हावं लागलं आणि खोटा नेरेटिव्ह पसरवणं भाजपचा धंदाच आहे. सुभाषचंद्र बोसच्या संदर्भात पसरवलं, आमचे सरदार वल्लभभाई पटेलच्या संदर्भात त्यांनी फेक नेरेटिव्ह विरोध दाखवण्याचा प्रयत्न केला. हे सगळं लोकांच्या पुढे आहे, इतिहास लोकांच्या पुढे आहे. पण विचारधारेशी सहमत होणं आणि माणसा माणसामध्ये दरी निर्माण होईल, धर्माधर्मामध्ये दरी निर्माण होईल, अशा प्रकारचं कुठलंही काम काँग्रेस करत नाही. त्या विचाराला धरूनच काँग्रेस पुढे जाते आहे.
पण विजूभाऊ, या स्टेटमेंटचा एक अर्थ असा निघतो की इंडिया आघाडी जी होती किंवा महाविकास आघाडी ही फक्त विधानसभा आणि लोकसभेपुरती होती. महाविकास म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये लागू होणार नाही. कुठेतरी शिवसेना आता यातून बाहेर पडण्याची
हे बघा, असं आहे की इंडिया आघाडी आजही आहे, उद्याही राहील. ती खरं आहे की लोकसभा आणि विधानसभेला होती, ती वरच्या पातळीवर झालेला हा निर्णय होता, दिल्लीच्या पातळीवर हायकमांडकडे. स्टेटच्या लेवलवर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या संदर्भात निर्णय घेण्याचा अधिकार आहे, परंतु आयडिओलॉजीशी कुठलेही कॉम्प्रोमाइज करून तो निर्णय व्हावा अशा प्रकारची भूमिका आपली नाही. राहिला विषय नवीन अलायन्स पार्टनर यायचा, त्याही संदर्भात चर्चा होईल. आत्ता काही कुठलेही आपण हा विषय संपवलेला नाही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांचा संदर्भातला निर्णय हा स्थानिक युनिटवर सोडलेला आहे, जिल्हा पातळीवर सोडलेला आहे. त्यामुळे जिल्हा पातळीवरच्या नेत्यांनी एकत्र बसावं, अलायन्स करायचं असेल तर, नाहीतर स्वतंत्र लढावं. जे सत्तेमध्ये राहून रोज खुर्चीला खुर्ची लावून बसतायत ते एकत्र येत नाहीत आणि आमचा का विचार केला जातो? ज्यांचा रोज एकमेकाशी संवाद आहे, एकमेकाच्या खुर्चीला खुर्ची टेकून बसतायत, सत्तेमध्ये एक मिळून खातायत, सत्तेचा वाटा, त्यांच्यामध्ये एकमत नाही, ते वेगळे वेगळे लढायची भूमिका घेतली आहे त्यांनी. भाजप असेल किंवा त्यांचे दोन अलायन्स पार्टनर असतील, मग आमच्याकडेच का बोट दाखवत आहे आम्ही लढू की नाही लढू? हा विषय आमच्यापुरती नाही, आम्ही स्थानिक पातळीवर निर्णय घ्यायचा अधिकार दिलेला आहे. कोणीतरी एक नागपूरचा नेता सांगतो की 28 दाखले दिलेत की 18 दाखले दिलेत, लाज वाटत नाही? एका 14 वर्षा 2014 पासून 25 पर्यंत ओबीसी समाजाला फक्त धुळे जिल्ह्यामध्ये 38,000 दाखले दिले गेले होते. आता ते 1,18,000 झाले एका धुळे जिल्ह्यात. मी माहितीच्या अधिकारात माहिती घेतली. काहीतरी बोलून आमचं म्हणणं, आजची माझी भूमिका तीच आहे, कालही तीच होती. ओबीसीच्या वाट्यातून देऊ नका, ओबीसीच्या वाट्यातून तुम्ही त्यांना काढून देऊ नका, तुम्ही त्यांना स्वतंत्र द्या.
आणि ज्या नोंदी आहेत कुणबी मराठा, इथे तर कुणबी मराठाच नाही आहेत, कुणबी जैन आहेत, कुणबी सोनार आहेत त्या गॅजेटमध्ये, कुणबी इतरही अनेक 12 बलुतेदारांचे नाव आहेत. जो शेती करत होता तो कुणबी होता, पण मराठा कुणबी असणारे फक्त 2800 नोंदी आहेत. त्यावेळेस होत्या, मी सांगितलं, तेवढ्यांना देण्यासाठी भूमिका होती. तो विषय घेऊन माझा व्हिडिओ दाखवून भुजबळांना काय साध्य करायचं आहे छगन भुजबळांना, मला हेच कळलं नाही. परत ते म्हणतात की अंबडच्या सभेमध्ये आलेत, नंतर आले नाही. अरे अंबडच्या सभेमध्ये तुम्ही कोयता काढण्याची भाषा झाली तिथे. आपण लढाईमध्ये मराठा ओबीसी लढाईमध्ये कोयता तलवारीची लढाई भाषा करून आपण मिळणार आहे का? आपण आपल्याला जे मिळवायचे ते संविधानिक अधिकारानं तुम्ही आंदोलन करा, मोर्चे करा, सरकारवर प्रेशर टाका, पण कोयत्याची भाषा केल्यानंतर दुसऱ्या मेळाव्यात मी कसं जाणार? म्हणून मी गेलो नाही. नाही, पंढरपूरच्या मेळाव्यामध्ये मला अजिबात बोलवलं नाही. मला कुठलाही निमंत्रण पंढरपूरच्या मेळाव्याचं नव्हतं. हे खोटं कशाला सांगतायत मला काही कळत नाही. कोण फोन केले सांगा म्हणा. पण आणि राहिला विषय, कालचा बीडचा मेळावा झाला, माझी भूमिका ही होती की या मेळाव्यामध्ये सत्ताधारी पक्षच पूर्ण होता. सत्ताधारी पक्षांनी मोर्चे काढायचे किंवा सत्ताधारी पक्षांनी रॅली घ्यायची, तिथे ओबीसींना सांगायचं की आमचं वाटोळं झालं आहे आणि सरकारमध्ये तुम्ही भूमिका तिथे मांडायची नाही. त्यामुळं जरांगे पुराण आता खूप झालं असंच मी म्हणालो. माझा एकच शब्द होता, जरांगे पुराण करत बसा, पण सरकार पुराण सुद्धा सुरू केला पाहिजेत. ज्यांनी आमचं वाटोळं करायसाठी तो GR काढला, तो GR रद्द झाला पाहिजे. ही काल पण भूमिका होती, आज पण आहे. त्यामुळे नुकसान होत आहे ओबीसीचं. कुठल्या नोकऱ्या मिळणार नाहीत, MBBS मध्ये, डॉक्टरमध्ये, तुमच्या एज्युकेशनमध्ये त्यांना सवलती मिळणार नाहीत. सगळ्या सवलती खाऊन घेतील मोठा समाज. हा गरीब समाज काय करेल? 375 जातीचा या समाजाचं काय होईल? ही माझी लढाई आहे. त्यामुळे भुजबळ साहेबांनी मला का टार्गेट केलं? मी तर कधी त्यांचा दुश्मन नव्हतोच, कधी त्यांचा विरोधही केला नाही आणि कधी त्यांच्या प्रश्नावर, भूमिकेवर प्रश्नचिन्हही उपस्थित केला नाही. मला बोलवलं त्या ठिकाणी, सगळ्यांना निमंत्रण आली, मला हे नव्हतं आणि माझ्या मतदारसंघात कार्यक्रम होते, त्यामुळे मी तिथे जाऊ शकलो नाही, एवढाच त्याचा अर्थ होता.
आज भाऊ बबनराव तवाडेने तुमची भूमिका मांडली, तुमच्या बाजूने बाजू घेतली आहे आणि कुठेतरी भुजबळ यांच्या कुठेतरी विरोध केला आहे बबनराव तवाडे.
विजूभाऊ,
हे बघा, आता ज्यांना जे वाटतं ते भुजबळांची भूमिका आणि त्यांची भूमिका काय आहे हे बघा. महायुतीचं सरकार सर्व समाजामध्ये भांडणं लावून सर्वांना बेवकूफ बनवण्याचं काम सुरू केलेलं आहे. तुम्ही आपसात भांडा, मी मजा मारतो. मराठा वर्सेस ओबीसी भांडा, धनगर वर्सेस आदिवासी भांडा, पुन्हा दोन दलितामध्ये दोन शकलं पाडायचं काम चालू झालं आहे, त्यांना भांडायला लावणार आणि हे राज्य अस्थिर करून सोडण्याचं काम सुरू झालेलं आहे. राज्यात स्थिर ठेवून मूलभूत प्रश्नापासून लक्ष विचलित करायचं, डायव्हर्ट करायचं. मूलभूत प्रश्न जे आहेत, गरजेचे प्रश्न आहेत, जनतेच्या हिताचे प्रश्न आहेत, त्या प्रश्नावर जनता उभीच राहू नये. उद्या शेतकऱ्याचं वाटोळं झालं त्यावर जनता उभी राहू नये.
पोरांच्या नोकरीचा फार मोठा प्रश्न निर्माण झाला आहे, बेरोजगारी वाढली, त्याच्यावर लोकांनी बोलू नये. कायदा सुव्यवस्थेचं वाटोळं झालं, त्यावर लोकांनी बोलू नये. म्हणजे अनेक महाराष्ट्रातील प्रश्न आहेत, भ्रष्टाचार शिगेला पोहोचलाय, त्यावर सरकारने बोलू नये. 20% कमिशनखोरी राज्यामध्ये पहिल्यांदा सुरू झाली आहे, यावर बोलू नये. बोलावं काय? ओबीसी वर्सेस मराठा बोलावं, धनगर वर्सेस आदिवासी बोलावं. यासाठी आपसात भांडणं लावून हे सगळी तयारी, हे सगळं एक नेरेटिव्ह सेट करण्याचं काम सुरू आहे.
विजूभाऊ, काल पहिल्यांदा कदाचित जरांगे यांनी मुख्यमंत्र्यांची स्तुती केली आहे. त्यांचं म्हणणं आहे की मुख्यमंत्र्यांनी जे काही केलं आहे त्यामुळे मराठा समाजाची मनं त्यांनी जिंकली आहे.
आता मला सांगा, जरांगे म्हणतात <clears throat> मुख्यमंत्र्यांनी आम्हाला न्याय दिला, भुजबळ म्हणतात मुख्यमंत्र्यामुळे आमचं नुकसान झालं नाही. मग झालं काय? मग कशाला मोर्चे, कशाला आंदोलन, हा कशासाठी मग सगळा आटापिटा आणि दिखावा? हेही त्यांचंच नाव घेतात, तेही त्यांचंच नाव घेतात. म्हणजे त्यांनी सगळ्यांना न्याय दिला असं म्हणून हे आंदोलन आता किंवा मोर्चे बंद करावेत सगळ्यांनी, आणि महाराष्ट्रामध्ये आम्हालाही न्याय मिळाला म्हणून आपण ढोलकी वाजवा, ते मग त्यांना न्याय मिळाला म्हणून ते ढोल वाजवतील, आम्ही ढोलकी वाजवत जाऊ, ते ढोल वाजवत जातील, झाला आनंद आहे. यापेक्षा दुसरं काय? सगळं बंद करून टाका, कशाला एकमेकाविरुद्ध बोलताय? उद्यापासून बंद करून टाकायला पाहिजे. भुजबळांनी जरांगेंच्या विरुद्ध बोलणं बंद केलं पाहिजे, जरांगेंनी भुजबळांच्या विरुद्ध बोलणं पाहिलं पाहिजे, आणि सगळ्यांनी सरकारचे गुणगान गात पुढे गेलं पाहिजे. म्हणजे विषय संपले आहेत असं त्याचा अर्थ आहे, आणि समजून घेतलं पाहिजे की विषय संपले.
विजूभाऊ, आताच जर पाहिलं तर ओबीसी आंदोलन एका क्रुशल फेजमध्ये आहे आणि अशा वेळी आपण जर पाहिलं तर राज्यातले जे प्रमुख ओबीसी नेते आहेत ते त्यांची भूमिका परस्पर विरोधी, एकमेकांच्या विरोधात त्यांचे तोंड असल्याचं दिसतंय.
नाही नाही, आमची काही भूमिका विरोधातली नाही. मी तर कधीच विरोधातली भूमिका मांडली नाही. मी सगळ्यांच्या जे जे या याच्यातील, कारण ही मुवमेंट थांबली होती ज्यावेळेस 27% आरक्षणाचा विषय पेटला होता, जातीनिहाय जनगणनेचा विषय आला, त्यावेळेस सर्वप्रथम राज्यात मंत्री असताना मी जालन्यामध्ये मोर्चा काढला. त्यावेळेस भुजबळ साहेब वगैरे शांत बसले होते, ओबीसीची कुठलीही मुवमेंट नव्हती. मोर्चामध्ये मी गेलो, तिथल्या स्थानिक लोकांनी तो विषय उचलून धरला. त्यानंतर लोणावळ्याला बैठक घेतली, अनेक ठिकाणी ओबीसीचे मेळावे घेतलेत आणि ओबीसींना जागृत करण्याचं काम मी केलं. त्यामुळे सरकारला वाटलं की विरोधक ओबीसीच्या बाजूनं ताकदीनं उभे होत आहेत, त्यामुळे ते मग सरकारने काही ओबीसी नेत्यांना समाजाच्या कार्यकर्त्यांना पुढे करून तो विषय हायजॅक करायचा प्रयत्न केला. मला विषय माझा एवढाच आहे की सगळ्यांनी मिळून काम केलं पाहिजे, पण कालची भूमिका काही संबंध नसताना हे भाजपच्या इशाऱ्यावर मी स्पष्ट आरोप करतोय, भुजबळांनी मला टार्गेट केलं आहे. कारण नागपूरच्या मेळाव्यामध्ये जी गर्दी अलोट आली आणि तिथून अपेक्षा नव्हती तेवढाच ओबीसी समाज रस्त्यावर उतरून हक्कासाठी उभा झाला. त्यामुळं भारतीय जनता पक्ष घाबरलं, सरकार घाबरलं आणि भुजबळ साहेबांना पुढे करून मला टार्गेट करण्याचं काम सुरू केलं. मी टार्गेट करत असताना, मला टार्गेट करताना भुजबळ साहेबांचे मी आभार मानतो, धन्यवाद देतो की तुम्ही मला जर टार्गेट करून ओबीसी समाजाला न्याय मिळत असेल, तो 2 सप्टेंबरचा GR मिळत असेल तर भुजबळ साहेबांच्या पाया पडायला मी जातो, तो GR रद्द करा. तुम्ही आमचे नेते आहात आणि तुम्ही ओबीसीचे आश्रयदाते आहात, पण तो GR रद्द झाला तर त्यांच्या पाया पडून त्यांचा आशीर्वाद घेईल आणि भुजबळ साहेबांना सांगेन की आयुष्यात तुमच्या नेतृत्वामध्ये ही लढाई तुम्ही जोपर्यंत लढाल त्या लढाईमध्ये मी सामील होईल.
पण या दोन्हीचा नुकसान होणार नाही का?
धन्यवाद. चला, thank you.